तर भारत आणि पाकिस्तानमध्ये दिवसेंदिवस तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. शनिवारी पहाटे पाकिस्तानच्या 4 हवाई तळांवर शक्तिशाली स्फोट झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे पाकिस्तान सरकारनं देशाचे हवाई क्षेत्र सर्व नागरी आणि व्यावसायिक वाहतुकीसाठी बंद केलंय. पाकिस्तानी लष्करानं दावा केलाय की हे स्फोट 3 हवाई दलांच्या तळावर झालेले आहेत, ज्यामध्ये नूरखान, मुरीद आणि शोरकोट हवाई तळांचा समावेश आहे. दरम्यान पाकिस्ताननं याची कबुली सुद्धा दिली आहे. पुन्हा एकदा राहुल सरांकडे जाऊयात. राहुल, 4 ठिकाणी हा हल्ला झालेला आहे किंवा स्फोट झालेला आहे असं आपण म्हणूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानने याची कबुली दिली आहे आणि त्यानंतर आता एअरस्पेस सुद्धा बंद केली आहे.
हो, आता दुपारी 12 वाजेपर्यंत पाकिस्तानमधले सगळे एअरस्पेस सगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीसाठी बंद असणार आहेत. आणि पाकिस्ताननं स्वतःच प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की आमचे 4 विमानतळ हे भारतानं ध्वस्त केलेले आहेत. नूरखान, मुरीद आणि शोरकोट या ठिकाणच्या पाकिस्तानच्या लष्करी आस्थापनाला भारताकडनं धक्का पोहोचवण्यात आलेला आहे. त्यासाठी आकाशातून जमिनीवरती मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राचा वापर केला गेल्याचा पाकिस्तानचा दावा आहे. आणि त्यामुळं पाकिस्तानची त्यांच्या संरक्षण आस्थापनातल्या महत्वाच्या लोकांची तातडीची बैठकी सुरू आहे. पण पाकिस्तानला भारतानं ज्या पद्धतीनं आता प्रत्युत्तर दिलेलं आहे ते अनपेक्षित असावं पाकिस्तानला, कारण 4 हवाई तळावरती स्फोट झालाय आणि आपलं नुकसान झालं हेही पाकिस्तानने मान्य केलेलं आहे. आता दुपारी 12 वाजेपर्यंत किंवा दुपारपर्यंत हे सगळे विमानतळ पाकिस्तानचे हे लष्करी आणि नागरी वाहतुकीसाठी बंद असणार आहेत. पाकिस्तानसाठी हा एक मोठा धक्का मानला जातो आहे.
अगदी. आणि त्यातलं त्यात महत्वाचं म्हणजे वारंवार पाकिस्तान कांगावा करत असतं किंवा अशी काही कारवाई झालेली नाही असं म्हणत धुडकावत असतं, मात्र यावेळी त्यांनी कबुली दिलेली आहे. त्यामुळे किती मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं असेल याचा आपण अंदाज बांधू शकतो. राहुल, सोबत राहा. आणखी एक महत्वाची घडामोड आहे. पाकिस्ताननं पुन्हा एकदा आपल्या नापाक कारवायांची पुनरावृत्ती करत भारताच्या विविध सीमावर्ती भागांवर ड्रोनद्वारे हल्ल्याचा प्रयत्न केला. जम्मू काश्मीरपासून गुजरातच्या भुजपर्यंत तब्बल 26 ठिकाणी ड्रोन पाठवून हल्ला करण्याचा निष्फळ प्रयत्न करण्यात आला. भारतीय लष्कराच्या सजगतेमुळे हे सर्व ड्रोन वेळीच निष्क्रिय करण्यात आले. पाकिस्ताननं ड्रोनद्वारे हल्ले करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये बारामुल्ला, श्रीनगर, अवंतीपोरा, नगरोटा, जम्मू, फिरोजपूर, पठाणकोट, फाजिल्का, लालगड, चट्टा, जैसलमेर, बाडमेर, भुज, कुवारबेट आणि लाखी नाला या सगळ्या ठिकाणांचा समावेश होता. तर भारतानं पाकिस्तानचे हल्ले परतवून लावलेले आहेत राहुल, आणि तितकंच जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. अगदी परवा सुद्धा असाच प्रयत्न झालेला होता, म्हणजे पहाटे ड्रोनद्वारे हल्ला करण्यात आलेला होता. त्यानंतरची ही सुद्धा एक मोठी कारवाई म्हणावी लागेल.
पण हे का करते पाकिस्तान? तर आपल्या परराष्ट्र मंत्र्याच्या प्रेस ब्रीफिंगमध्ये सांगितलं गेलं, इंटेलिजन्स गॅदरिंग करण्याचा प्रयत्न, म्हणजे भारताची एअर डिफेन्स सिस्टीम किती प्रबळ आहे हे तपासण्याचा प्रयत्न, त्याबरोबर असे छोटे छोटे ड्रोन पाठवून भारताच्या भूभागाची आणि लष्करी आस्थापनाची माहिती मिळवण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडनं सुरू आहे. हे भारताच्या वेळीच लक्षात आलेलं असल्यामुळं आपणही त्याला जोरदार प्रत्युत्तर देत आहोत. कायनेटिक आणि नॉन कायनेटिक, म्हणजे आहे त्या ठिकाणी ध्वस्त करणं किंवा न्यूट्रलाइज करणं, अशा पद्धतीनं भारतानं आपली संरक्षण सिद्धता पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. जवळपास पहिल्या दिवशी जे 400 ड्रोन पाकिस्तानकडनं पाठवण्यात आलेले होते त्यापैकी 50हून अधिकचे ड्रोन आणि त्याचे अवशेष हे भारताने आपल्या ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यातल्या फॉरेन्सिक अहवालातच हे लक्षात आलं की हे तुर्कीनं दिलेले ड्रोन्स आहेत. त्याबरोबर काल मध्यरात्री सुद्धा जे ड्रोन भारताच्या हद्दीमध्ये आले होते त्यातले बरेच ड्रोन हे न्यूट्रलाइज केले गेले आणि आता तेही भारतानं आपल्या ताब्यात घेतलेले आहेत, त्याचंही फॉरेन्सिक विश्लेषण होईल. हा प्रयत्न पाकिस्तानचा असू शकतो, जो पाकिस्तान सांगतो आहे की आम्ही भारताच्या सीमेच्या आतमध्ये हल्ला केलेला नाहीये. हा जो पाकिस्तानचा दावा आहे तो कसा खोटा आहे हे सिद्ध करायचं असेल तर भारताला पहिल्यांदा ते ड्रोन न्यूट्रलाइज केल्यानंतर त्याचे फॉरेन्सिक रिपोर्ट्स बनवायचे होते, जे भारताने बनवलेत, आणि त्यानंतर ह्या ड्रोनला ताब्यात घेऊन हा ड्रोनच्या माध्यमातून भारताच्या सार्वभौमत्वावरती कसा हल्ला आहे हे भारत आता सांगू शकतो. आपल्या सगळ्याच सीमावर्ती भागामध्ये जिथे 36 ठिकाणी हे हल्ले झाले होते, नागरिकांनी त्याचे व्हिडिओ शूट केलेले आहेत, नागरिक स्वतः त्याची कमेंट्री करताना आपल्याला दिसले आणि त्यातनं दिसत होतं की पाकिस्तानकडनं एका पाठोपाठ एक ड्रोन येत होते आणि भारत त्याला यशस्वीपणे परतून लावत होता. या क्षणापर्यंत भारतीय लष्कराने जी अधिकृत माहिती दिली आहे त्याप्रमाणे ह्या ड्रोन हल्ल्यातून भारताचं कोणतंही मोठं नुकसान झालेलं नाही. दुर्दैवाने जम्मू काश्मीरमधले एक उपजिल्हाधिकारी जे काल व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मध्ये सुद्धा उपस्थित होते उमर अब्दुल्ला यांच्याबरोबर, त्यांचं निधन या हल्ल्यामध्ये झालेलं आहे, ज्याची अधिकृत माहिती उमर अब्दुल्ला यांनी त्यांच्या एक्स पोस्टवरती दिलेली आहे. अशा वैयक्तिक स्वरूपाची हानी जरूर झालेली आहे, अनेक घरांचं नुकसान झालेलं आहे, व्यापारी आस्थापनांचं नुकसान झालंय, पण पाकिस्तान ज्या उद्देशानं ते करतोय हे भारतानं ओळखलेलं आहे आणि त्याचीच परिणिती म्हणजे पाकिस्तानची 2 लढाऊ विमानं ही भारतानं श्रीनगरमध्ये पाडली. 1971 नंतरचं एक वेगळं रूप भारताच्या लष्करी संहितेचं आणि सज्जतेचं दिसतं आहे आपल्याला. आता हे जे 2 इजेक्ट करून बाहेर पडलेले पायलट आहेत ते कुठं आहेत याचाही शोध भारताकडनं निश्चितपणे घेतला जाईल. या टप्प्यावरती भारतानं पाकिस्तानला एक मनोवैज्ञानिक असा मोठा पराजय ह्या टप्प्यावरती दिलेला आहे, ड्रोनच्या मर्यादेमध्ये जर आपण विचार केला तर.
निश्चित या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती दिली राहुल, त्यासाठी धन्यवाद.